डोंबिवली पश्चिम येथील ह प्रभाग क्षेत्रातील महाराष्ट्र नगर येथे गेल्या 1 ते 1.5 महिन्यांपासून रस्त्याचे काम चालू असल्याने हा रस्ता पूर्ण खोदून ठेवला आहे. याचा नाहक त्रास होत असल्याचे तेथील नागरिकांचे म्हणणे आहे. शाळकरी मुलांना शाळेत सोडण्यासाठी पालकांचे हाल होत आहेत. महिलांना कामाला जाण्यासाठी उमेशनगर, गरिबाचा वाडा तसेच गोपीनाथ चौक इथंपर्यंत पायपीट करावी लागत आहे. वृद्धांना तातडीने दवाखान्यात घेऊन जायचे झाले तर हाच एक रस्ता आहे. या ठिकाणी अनेक वेळेला काही महिला पाय घसरून पडल्या आहेत. आता 4 दिवसांवर गणेशोत्सव आला आहे, त्यामुळे अशा खोदलेल्या रस्त्यांवरून गणपती कसे न्यायचे हा देखील प्रश्न तेथील नागरिकांना पडला आहे. याबाबत अनेक वेळा तक्रार करूनही संबंधित अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर याकडे कानाडोळा करत असल्याचा आरोप होत आहे.
मी कैलास सणस आणि सामाजिक कार्यकर्ता, माहिती अधिकार. आज आम्ही गेल्या महिना 1.5-2 महिन्यापासून हे महाराष्ट्र नगरचा जो रस्त्याचं काम चालू आहे ते अतोनात एकदम संत गतीने, म्हणजे कासवाच्या पण पेक्षा जास्त संत गतीने हे काम चालू आहे आणि सर्वीकडे खोदून ठेवलेलं आहे. आज आमच्या इथे आमचे मित्र आणि अनेक लोकांना ह्याच्यामुळे असा त्रास होतो की मुलांना किंवा वृद्धांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं झालं तरी पण इथून दुसरा रस्ता नाही आहे आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीमधून जाता येता खूप त्रास होतो आणि सर्वीकडे खोदून ठेवल्यामुळे मुलांना शिक्षणासाठी शाळेत सोडण्यासाठी महिलांचे अतोनात हाल होत आहेत. तरी जे MMRD असो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, महाराष्ट्र शासन असो, सामान्य माणसांना, नागरिकांना हे माहीत नसतं की हे कोणाच्या अंडरमधून काम चालू आहे. ज्यांना माहिती असतं त्याप्रमाणे ते बोलू शकतात, परंतु जे पण कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर महाराष्ट्र नगरचं हे संपूर्ण दुर्दशा जी आहे रस्त्याची ती लवकरात लवकर हे काम पूर्ण करून लोकांना त्या त्रासातून मुक्त करावं.
1.5 महिना झाला या रस्त्याचं काम चालू आहे, पण अजूनपर्यंत काय तिथे काय हालचाल नाही आहे. तसे तसंच खोदून ठेवलेलं आहे आणि जाता येता शाळेत सोडायला मुलांना त्रास होतो.
स्टेशनवरून रिक्षा पण आम्हाला रिक्षावाले सुद्धा इथे यायला मागत नाही आणि चालायचा सोडत टाकीपर्यंत कधी कधी सोडतात, कधी दुकानाचे सोडतात, पण तिकडनं पण चालायला आज रस्ता नव्हता, तर तिकडे दगडी टाकलेले आहे. इथे दोन काल बायका पडल्या परवाच्या दिवशी. ते सर्व कसं काय सॉल्व्ह करणार? चिकटमध्ये बोलतो की 2 दिवसात काम करतो, गणपतीपुरे काम करतो. शक्य आहे का गणपतीपुरे काम?
आता लोकांच्या ह्या सर्व अशा तक्रारी आहेत आणि गणपती तोंडावर आलेत.
हे तुम्ही दाखवू शकता तुम्ही.
लोकांनी गणपती कसे आणायचे आणि कसं विसर्जन करायचं हे संपूर्ण ह्याची जी जबाबदारी आहे ती महापालिका आणि संबंधित जो कोण विभाग आहे, सार्वजनिक बांधकाम असो, MMRD असो, त्यांनी हे लवकरात लवकर त्याचं काम पूर्ण करून द्यावं. अन्यथा इथल्या महाराष्ट्र नगरच्या नागरिकांकडून मोठं आंदोलन करण्यात येईल, त्याशिवाय पर्याय नाही. कारण ह्या भाषेशिवाय जर सरकारी योजना जर ते अंमलात येत नसतील किंवा त्याच्यावरती काही कारवाई होत नसेल तर शेवटचं हत्यार म्हणजे जनतेचं हेच आहे की उपोषण नाहीतर आंदोलन ह्याच्यावर, आणि हा मार्ग अवलंबून देऊ नये असं आमची सर्वांकडून विनंती आहे. लवकरात लवकर रस्ते.